आई तुळजापूरच्या भवानीचा शिवधना दर्शन नाही भेटणार जोरात. आई तुळजापूरच्या भवानीचा. हा, आता सगळ्यांना भवानी भेटणार आहे, काय उतर नाही. सर्वप्रथम या ठिकाणी मी नम्र विनंती करतो, चला पुरुष मंडळी थोडंसं पाठीमागे सारखा, फोटोग्राफर दादांना, भाषण करणाऱ्या व्यक्तीताईंना संपूर्ण महिलांचं दर्शन घडावं यासाठी पुरुष मंडळींना नम्र विनंती, आपण थोडे थोडे पाठीमागे सरकून घ्यावे. नवनाथ दादा, आपण आपल्या लाईन. संदीप शेठ पाटील, आपणास नम्र विनंती आहे, आपल्या दमदार आवाजात आपण या सर्व माता भगिनींना मार्गदर्शन करावे अशी नम्र विनंती.
प्रथम दर्शनी विद्यमान सरपंच आणि खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक, विवेकानंद विकास सोसायटीचे माजी चेअरमन आणि या तालुक्यातील प्रसिद्ध उद्योगपती आदरणीय जयसिंग शेठ सोपानराव बोगाडे यांच्या सुनबाई आणि प्रामुख्यानं होऊ घातलेल्या वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटाच्या खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय बाबाजी त्याच जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने एक सुशिक्षित उमेदवार म्हणून पुढे येत आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही. आम्हाला तुमच्या मनाची तयारी माहिती आहे. आई आंबेच्या दर्शनासाठी तुम्ही जाणार आहे आणि आई आंबेच्या दर्शनाचा आशीर्वाद घेतल्यानंतर या दीप्तीताईंना तुम्ही आपल्या आशीर्वादातून या विभागाचं नेतृत्व करण्याची संधी देणार आहे. आणि या तालुक्याचा इतिहास आहे, जी माता भगिनी या अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन ज्याच्या वाटेमागे उभी राहते तो माणूस या तालुक्यामध्ये नेतृत्वाच्या दृष्टीने पुढे येत आहे. आणि या दीप्तीताई एक वेल एज्युकेटेड आणि सुशिक्षित उमेदवार आहे. सोपानराव बोगाडे सारख्या कुटुंबामध्ये त्या आल्या. कैलासवासी सोपानराव भाऊसाहेब बोगाडे ज्यांनी प्रसिद्ध गाडा मालक, करपुडी बुद्रुक गावामध्ये प्रसिद्ध शेतकरी, आदर्श शेतकरी आणि
खरं तर आपल्या अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ज्यांच्यासाठी कायमच आपल्याला आपला अभिमान वाटतो, ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या स्वराज्य स्थापन केलं, आपल्या मराठा समाजाला एक नेतृत्व प्राप्त करून दिलं, असे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या नावानं हे मार्केट यार्ड चालतं, असं छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड राजगुरुनगर. या मार्केट यार्डमध्ये तुम्ही सर्वच माता बहिणी येथे जमलेल्या असतात. मग तिन्हेवाडी असेल, सांडबोरवाडी असेल, टाकळकरवाडी असेल, थिटेवाडी असेल, गोसासी असेल, जवळके असेल आणि निमगावची एक वस्ती आहे, या सर्वच वस्तीवरील तुम्ही माता बहिणी दिवसभर काम करून, कष्ट करून आत्ता या वेळेला या देवदर्शन यात्रा जी निघाली आहे त्या देवदर्शन यात्रेमध्ये सहभागी होऊन इथे उपस्थित राहिलात. त्या निमित्ताने मी तुमच्या सगळ्यांचं प्रथमतः खूप मनापासून स्वागत करते. खरं तर मी प्रथमतः माझी ओळख करून देणं गरजेचं आहे. जसं आभार मानण्यासाठी भरपूर महिला पुढे आल्या आणि त्यांनी त्यांची प्रथमतः ओळख करून दिली, तशी मी माझी ओळख करून देते. मी सौभाग्यवती दीप्ती प्रसाद भोगाडे, खरपुडी गावातील, खरपुडी गावचे जुन्या काळातील प्रसिद्ध बैलगाडा मालक, सामाजिक कार्यकर्ते, माजी चेअरमन, ज्यांचं मार्गदर्शन खरपुडी गावाला नाही, पंचक्रोशीला नाही, तर पूर्ण खेड तालुक्याला कायमच लाभलेलं आहे, असे आमचे आजोबा कैलासवासी सोपानराव भाऊसाहेब भोगाडे यांच्या परिवारातील मी सुनबाई. कुणी कन्यापुत्र होतीचे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, या उक्तीप्रमाणे आमच्या आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या पोटाला आलेली मुलं, त्यातील माझे सासरे खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, ज्या बाजार समितीच्या ग्राउंडमध्ये आपण सर्वजण बसलेलो आहोत, ज्याच्या मार्फत ते सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवतात, माझे पितृतुल्य सासरे. मी देवानंतर माझ्या आईवडिलांची पूजा करते आणि माझ्या आईवडिलांसोबतच मी ज्यांची पूजा करते, ज्यांना मनापासून मानते, असे माझे पितृतुल्य सासरे आदरणीय श्री जयसिंग सेठ सोपानराव भोगाडे, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि ज्यांनी मला या क्षेत्रात पाऊल ठेवण्यासाठी प्रोत्साहन दिलं, असे जयसिंग सेठ सोपानराव भोगाडे यांची मी सुनबाई. पूर्ण एकत्र खरपुडी गावातील आमचा भोगाडे परिवार, चार सासऱ्यांचं एकत्र कुटुंब आणि माझे सासरे खरपुडी नगरीचे सरपंच पद भूषवतच आहेत, बाजार समितीचे संचालक म्हणूनही शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवत आहेत. आत्ता गेल्या 5 वर्षांना हे त्यांचं स्वप्न आहे. आता आपल्या गटामध्ये आरक्षण महिलेला आलं, सर्वसाधारण महिला राखीव हे आरक्षण आपल्या रेटवडी वाफगाव गटात आलं. त्यामुळे मी ही निवडणूक इच्छुक उमेदवार म्हणून मी या निवडणुकीसाठी आहे आणि इच्छुक नाही तर फिक्स उमेदवार म्हणून, फिक्स हा शब्द वापरावा तसं तसं कारणही आहे. या ट्रीपसाठी असो किंवा कायम इतरत्र चाललेला आमचा प्रचार असो, ज्यांचं खंबीर मार्गदर्शन मला लाभतंय, ज्यांचा खंबीर पाठिंबा मला लाभतोय, असे आपल्या तालुक्याचे दमदार कार्यसम्राट आमदार बाबाजी शेठ रामचंद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी आपल्या रेटवडी वाफगाव गटाची फिक्स उमेदवार म्हणून ते जाहीर झालेली आहे आणि ही निवडणूक लढवणार आहे.
आत्ता हे ट्रिपचं नियोजन अशासाठी आहे, आपल्या सर्वच माता बहिणी असतील, मीही एक गृहिणी आहे, त्याप्रमाणे तुम्ही एक तुमच्या घरच्या गृहिणी आहात. सकाळी उठल्यापासून आपल्या मुलाबाळांची व्यवस्था असो, शाळा असो, डबा असो, त्याच्यानंतर आपल्या घरची व्यवस्था असो, घरातली सगळी कामं असो, त्यानंतर आपला पूर्ण ग्रामीण भाग असतो. त्या ग्रामीण भागामध्ये बहुतेक महिलांना शेतीत जावं लागतं, शेतातील कामे असो, ती सर्व करत असताना कुठेतरी आपल्याला स्वतःला विरंगुळा भेटावा, कुठेतरी मैत्रिणींसोबत, जावासोबत, आपल्या सासूसोबत चार गप्पा गोष्टी करता याव्यात. आणि जशी देवपूजा आपण गणपतीची करतो, प्रथमतः गणपतीनंतर आपण आपल्या कुलदेवीलाच हात जोडतो ना, मग आपलं कुलदैवत खंडोबा, मल्हारी मार्तंड, मग निमगावचं असो किंवा जेजुरीचं असो, आपल्या जवळच आहे. परंतु आपली कुलदेवी आई तुळजाभवानी माता येथून लांबचा प्रवास आहे. म्हणूनच आमच्या भोगाडे परिवाराने ठरवलं की आपल्या माता बहिणींना आपण देवदर्शन करण्याकरिता न्यावं, कारण हे जे रोजचं महिलांचं शेड्यूल ठरलेलं असतं त्यातून कुठेतरी त्यांना टाईम भेटावा, आपल्या मी सांगितलं ना, आपल्या मैत्रिणींसोबत भेटावा, आपल्या शेजारच्या पाजारींसोबत भेटावा, कुठेतरी कुठल्या तरी प्रकारचा त्यांना आनंद साजरा करता यावा, यासाठी केलेलं हे नियोजन. म्हणून हे नियोजन देवदर्शन यात्रेचं केलं गेलं. आणि मग आई तुळजापूरला तुळजाभवानी मातेचं दर्शन असो आणि तिथूनच पुढे 1 तासावर अगदी अक्कलकोटचा प्रवास आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचंही दर्शन त्या ठिकाणी होईल, म्हणून या ट्रिपचं नियोजन केलं गेलं. प्रथमतः 14 तारखेला 14 ऑक्टोबरला ट्रिप गेली होती माझ्या खरपुडी गावाची. फक्त मी आभार माझ्या भोगाडे परिवारचं जसं मानते तसंच माझ्या खरपुडी ग्रामस्थांचंही मनापासून मानते, कारण जी पहिली ट्रिप गेली होती, आता एखाद्या गावातून 200 महिला असतील, एखाद्या गावातून 300 महिला असतील, परंतु पहिलं गाव माझं खरपुडी गाव होतं, ज्या गावातून 610 महिला ट्रिप करता गेलेल्या होत्या. पूर्ण 100% प्रतिसाद मला माझ्या गावातून मिळाला. यासाठी मी माझ्या खरपुडी गावातील माता बहिणींचं खूप मनापासून आभार मानते. त्याच्यानंतर 26 तारखेला ट्रिप गेली होती, 800 महिला त्या ठिकाणी होत्या, त्यांचंही देवदर्शन परवा दिवशी खूप छान प्रकारे झालं. आणि आज पहाटे 21 बस आहेत, 1050च्या पुढे जवळपास 1100च्या घरामध्ये तुम्ही सर्वच महिला बहिणी आहात. हा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे वाढत जातोय, याची प्रचितीही मला येते, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वादही मला लाभतायत. तुळजापूरला जा, छान आनंद साजरा करा, जाताना येताना गप्पा गोष्टी करा, मस्त गाणी लावा, कुठेतरी स्वतःच्या मनाला 100% आतून उत्स्फूर्तता द्या की मला हा आनंद मोठ्या प्रमाणावर साजरा करायचा आहे. तुळजापूरला गेल्यानंतर तुमची खूप छान प्रकारे तेथे व्यवस्थाही केलेली आहे. मग आई तुळजाभवानीचं चांगलं दर्शन घ्या, स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आईकडे प्रार्थना करा. तशीच प्रार्थना माझ्यासाठीही करा की ही ताई निवडून येऊ दे. मग मीही आई तुळजापूरच्या आईला, मी पहिल्या ट्रिपला गेलेली आहे, मी तुळजापूरच्या आईला सांगून आलेली आहे की मला निवडून दे म्हणजे मला या सगळ्या माझ्या माता बहिणींचं, त्यांच्या कुटुंबाचं, त्यांच्या मुलांचं उज्ज्वल भवितव्य माझ्या हातून घडवता येईल. म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या आधी पहिले ट्रिपला जाऊन आलेली आहे. ते पण या बसमध्ये बसूनच मी माझ्या खरपुडी गावच्या माता बहिणींसोबत जाऊन आलेली आहे. आणि आताही तुम्ही सर्वजणी माता बहिणी चाललेल्या आहात, स्वतःच्या कुटुंबासाठी प्रार्थना करा, स्वतःच्या मुलाबाळांसाठी प्रार्थना करा. तसंच साकडं थोडंसं माझ्यासाठीही घाला की ही ताई निवडून येऊ दे आणि हिच्या हातून आमचा विकास होऊ दे, आमच्या गावचं कल्याण होऊ दे, आमच्या गावचा 10% नाही, 100% नाही, 1000% विकास हिच्या हातून होऊ दे. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्याच माता बहिणींचं खूप मनापासून आभार मानते. मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न गेले 3 महिने झाले करत आहे. प्रथम सुरुवात रक्षाबंधन निमित्त. हा रक्षाबंधन हा सण फक्त माझ्या कुटुंबापुरता मर्यादित न ठेवता माझ्या सर्वच लाडक्या बहिणींना आमच्या परिवाराच्या वतीने पेढे वाटप म्हणजेच मिठाई वाटप त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. सगळ्यांना पेढे मिळाले होते ना? त्याच्यानंतर गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्याच घरी विराजमान झाले. त्यानिमित्ताने एक एक गणेश मूर्तीचं आणि पूजेच्या साहित्याचं वाटप आमच्या परिवाराच्या वतीने तेथे करण्यात आलं होतं. नवरात्रीनिमित्त सर्वच माता बहिणींना उपवास असतो, त्यानिमित्ताने फराळ वाटपही केलं गेलेलं होतं. आणि आत्ताही गणपतीमध्ये आम्ही एकूण 213 मंडळांना, पप्पांनी असेल किंवा मी असेल, आम्ही दोघांनी मिळून एकूण 213 मंडळांना भेटी दिल्या. त्यांनाही कुठेतरी प्रोत्साहन मिळालं की मिळावं की तुम्ही इथून पुढे तुमच्या मंडळाची चांगल्या प्रकारे अजून स्थापना करू शकाल किंवा चांगला आनंद तुम्ही साजरा करू शकाल, हे प्रोत्साहन देण्याकरिता आम्ही त्या मंडळांना भेटी दिल्या. नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा आम्ही ठिकठिकाणी मंडळांना भेटी दिल्या. मी तिनेवाडीमध्ये सुद्धा भेट दिली होती. खूप नवदुर्गा मित्रमंडळ असेल, बरोबर ना ताई? जोगेश्वरी, दुर्गेश्वरी, बरोबर. तिथे खूप म्हणजे त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे की महिलांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी नवरात्र उत्सव, आपल्या खेड तालुक्यातील सगळ्यात मोठा नवरात्र उत्सव तेथे आयोजित केला गेलेला होता. त्या महिलांचं खूप मनापासून या निमित्ताने कौतुकही मी इथे करते. तुम्ही सर्वच माता बहिणी एकत्र या आणि तशा प्रकारचा नवरात्र उत्सव साजरा करत राहा असंही मी तुम्हाला सांगते. तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न मी केलेलाच आहे. माझ्याबद्दल सांगायचं तर मला अध्यात्माची, सामाजिकतेची आणि राजकीयतेची आवडही आहे आणि तसा वसा आणि वारसा आमच्या कुटुंबाला आमच्या आजोबांपासून, पप्पांपासून आणि तो वसा आणि वारसा मीही पुढे चालवणार आहे.
आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी तुळजापूर, गाणगापूर किंवा काय मला अजून काही माहीत नाही, अक्कलकोट वगैरे त्या ठिकाणी सहल त्यांनी आयोजित केलेली आहे. खरं पाहिलं तर बऱ्याच वर्षांनी इलेक्शनचा काळ येतोय आणि बरेचसे उमेदवार सुद्धा इच्छुक आहेत, परंतु आपल्याला एक आवर्जून सांगावंसं वाटतं, आपल्या शेतकरी कुटुंबातील हे कुटुंब अगदी शेतीपासून गाडा बैल सर्व या भोगाडे परिवाराने कंस्ट्रक्शन लाईनमध्ये सुद्धा तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये नाव कमवलेलं आहे. या ठिकाणी आपण सर्व महिला, आपण सर्व या निवडणुकीच्या निमित्ताने आपण यांना भोगाडे परिवाराला शुभ आशीर्वाद देणार आहात. मी जास्त न बोलता टाकळकरवाडी ग्रामस्थांच्या वतीने, महिला भगिनींच्या वतीने त्यांना आगाऊ शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कोतवाल, ढोरे मंगुरवाडी ग्रामपंचायत माजी उपसरपंच आणि दीप्तीताई भोगाडे आपल्या लाडक्या आणि आवडत्या, त्यांनी आपल्याला इतकी छान संधी उपलब्ध करून दिली, त्या संधीचं आपण सोनं करूच आणि त्याबद्दल त्या जिल्हा परिषदला इच्छुक आहेत तरी आपण त्यांना सगळ्यांनी खूप खूप आशीर्वादही देऊ आणि त्यांना आपण खूप हे पण करू, मतदानही करू आणि त्यांना खूप याच्या खूप मताने आपण त्यांना निवडून देऊ.
धन्यवाद ताई. एका युवती सहकारीला एका युवतीने
गावची ग्रामपंचायत सदस्य सौ संगीता बाळासाहेब आनंदराव. दीप्तीबाई, तुमचं मनापासून आभार मानते आणि आम्ही ह्या सगळ्या महिला तुम्ही संघ चालवले, पण आम्हाला इतका आनंद वाटतोय की पहिल्यांदा मी ह्या ट्रिपला निघालेली आहे, त्याच्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे आणि तुम्ही भरभराटून तुम्हाला मतदान भेटावं अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही इकडे मागचे जरा त्यांना दिसू द्या, मागच्या महिलांना इकडे.
लय पुढे झाले, तुम्हीच मागे सरा ना जरा.
नमस्कार ताई, बुद्रुकवरून आलेले.
महिलांची
तुम्ही सामान्यातली सामान्य स्त्रीला सुधीर देवदर्शन घडणारे, पण एकच ताई, आम्ही तुमच्या मागे आहोतच, पण तुम्हाला जय जिजाऊ सारखं काम करायचंय आणि आम्हाला तुमच्या मागं मावळ्यांसारखं उभं राहायचंय. तुम्ही घाबरू नका, आम्ही सगळ्या महिला तुमच्या पाठीशी आहेत. धन्यवाद.
संगीताताई सांडवर, माजी ग्रामपंचायत सदस्य, सांडभोरवाडी. आम्ही ह्या ठिकाणी 4 गाड्या महिलांच्या आणलेल्या आहे सांडभोरवाडीमधून. तर सर्वांच्या वतीनं ताईंना खूप खूप शुभेच्छा. आमच्या सर्व महिला भगिनींच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते आणि मी थांबते. मला जास्त बोलता येत नाही.
धन्यवाद.
माझं नाव नीलम सागर थिटे. मी थिटेवाडी गावची एक सर्वसाधारण महिला आहे. या इलेक्शनसाठी दीप्तीताईंना आपल्या खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेले आहे. आपण सर्वांनी त्यांना म्हणजे खूप मतांनी विजयी करायचा आहे. त्यांनी आपल्यासाठी एवढी चांगली देवदर्शनासाठी ट्रिप काढली आहे. सर्वांनी व्यवस्थित जाऊन ती एन्जॉय करा आणि दीप्तीताईंना भरघोस मतांनी विजयी करा. तुळजाई भवानी त्यांच्याकडे आशीर्वाद मागा, त्यांना चांगले मतदान होऊन त्यांचा विजय हो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
आम्ही ऐकल्यावर काय थोडं व्हायला पाहिजे. पटा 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 कोण आहे मला पटकन सांगा बरं, शेजारीचं नाव सांगा, चला आपल्याला पण ठेवा पटकन. हात वर करा बरं, कोणाच तरी धरून वर करा बाई पुढे घ्यायला पटकन. अहो तुमचं ही का? हा ही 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 हिचं नाव काय? ही आहे का हिचं नाव? ए ही उड ग, ये, हिचं भाषण होईल आता. ही ये. अगं दीप्तीताईंना फक्त शुभेच्छाच द्यायच्या. दीप्तीताई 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 एवढं नाव जरी तुमच्या कानात घुमलं तरी तुमचा विकास हा झाला. नाही नाही सोपं, या या या, मी शिकवतो, या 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 पटकन या, पटकन या. एवढं गळ्यात आयडी घातलंय, मस्त पाय पसरून बसले हवा का, 2 मिनिटं बोलायचं त्याला काय दावा. चला तिथं बंटी दादांकडे एक माईक आहे, बंटी दादा आपल्याला थोडक्यात कानात सांगतील काय बोलायचे तरी
विजय गोरडे, गाव गोसासी या ठिकाणून आलेले. तर दीप्तीताई यांना मनापासून अभिनंदन करते की तुम्ही आमच्यासारख्या महिलांना आज देवदर्शनाला पोहोचवताय, एवढा आम्हाला धन्यवाद.
अगं बाई आणि बोलता येत नाही म्हणजे टमा टमा बोलती बाई बा. चला पुढं कोण आहे पटकन. महिलांना विनंती आहे की हे तुमचं व्यासपीठ आहे मोठं, महिलांसाठी इलेक्शन आहे, महिलांचं. हा बघा उठल्यात उठल्यात उठल्यात, लाल साडीवाल्या एकदम गरम डोक्याने आलेले आहेत. आता काय खरं नाही काम. चला
चला सर्वांनी शांतता राखा.
शांतता शांतता महिलांनो. जेव्हा एखादी आपली भगिनी माता बोलायला उठते त्यावेळेस तिचे विचार ऐकायचे, हा प्रथम सल्ला.
माझे नाव भीमाबाई रामदास पवार, टाकळकरवाडी. मी टाकळकरवाडी इथून आले. आता सगळ्या महिलांचा आग्रह होता म्हणून उठले, नाही तर उठलेच नसते.
अगं बाया
आपल्या दीप्तीताई आहेत ना, जशा उभे आहेत तशी मी पण उभी राहिले. आता दीप्ती ताईला मतदान दिलं का मला पण मतदान करा.
टाळ्या
हा, सगळ्या महिलांना एवढीच विनंती आहे माझी का फक्त तुम्ही सगळ्या गृहिणी आहेत, सगळ्या स्त्रियाच आहेत, एक ती एक आपली स्त्रीचे, मग तिच्या पाठीमागं कसं उभं राहायचं खंबीरपणे, एवढंच माझं म्हणणं आहे.
टाळ्या टाळ्या वाजवा.
का तुम्ही असं फार मनाला वाटेल आत्मसात जेवढा देता येईल ना तेवढा त्यांना द्या. आणि तुळजापूरला चालल्या, तुळजापूरच्या आईच्या दर्शनाला गेल्या, तिथं एवढंच मागणं मागायचं का आम्ही एक स्त्री आहे, तू एक स्त्री आहे ना, आणि एका स्त्री मागं आपण उभे आहे, त्या स्त्रीला पाठिंबा द्या आणि तिला निवडून द्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
वा क्या बात है, धन्यवाद.
धन्यवाद. मी आशा रामदास तांबे, घाटवस्ती, पाझर तलाव तिथे राहते. दीप्तीताई, तुम्ही खूप छान सोय केलेली आहे, खूप आवडली. आणि
हसा हसा पण बोला.
thank you.
पहिली महिला thank you.
सर्वांना नमस्कार. माझं नाव शीतल अष्टविनायक टाकळकर, मी सरपंच टाकळकरवाडी. आज दीप्तीताईंच्या माध्यमातून ही काही संधी महिलांना उपलब्ध झालेली आहे. खूपच आभार मानावे तितके कमी हे ताईंचे की इतकी छान संधी आपण महिलांना रोजच्या नाही का महिलांच्या जीवनात काम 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 त्यातून काहीतरी वेगळा आनंद महिलांना मिळावा यासाठी आपला जो प्रयत्न आहे तो खूप चांगला आहे. तर.
श्री स्वामी समर्थ आणि आई तुळजाभवानी यांच्या आशीर्वादाने पुढील येणाऱ्या भविष्य काळातील निवडणुकीसाठी तुम्हाला आमच्या सर्व समस्त ग्रामस्थ टाकळकरवाडी, विविध कार्यकारी सोसायटी व इतर सर्व संस्थांमार्फत खूप खूप अशा शुभेच्छा. आणि मी आपल्याला म्हणजे अशी ग्वाही देते की आमचे टाकळकरवाडीच्या सर्व महिला आपल्याला सहकार्य करतील. धन्यवाद.
यानंतर सांडभोरवाडीतील महिलांचं, युवतींचं आणि आजीबाईंचं एक दमदार नेतृत्व संगीताताई सांडभोर, आपणास एक नम्र विनंती, कुठलंही इलेक्शन वाडीतलं असेल तर महिलांचा जत्था घेऊन कसं त्या ठिकाणी पोहोचायचंय आणि कसं मॅनेजमेंट करायचंय आणि कसं प्रेमाने समजवायचंय हे आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला एक नम्र निवेदन आहे की आपलं या ठिकाणी सुंदरसं चार शब्दातलं भाषण या सर्व महिलांना ऐकायला मिळावं, पूर्ण जिल्हा परिषद गटाला कळावं की महिलांचे विचार किती विकसनशील असतात. चला लवकर. आज मी बस भरत असताना एक बाई, एक महिला, एक माता भगिनी मला बोलली, बस 5 मिनिटं थांबवा. मी म्हणलं का हो ताई? ते म्हणले आमच्या सासूबाई येतात. सासूविषयी प्रेम ज्या देवदर्शनात महिलांना झाले, म्हणजे ही पहिली देवदर्शन ट्रिप असेल. कृपया सर्वांना विनंती आहे, शांतता बाळगा आणि प्रत्येकाचं भाषण ऐका. आपले 15 ते 20 मिनिटं आम्ही घेणार आहोत, त्यानंतर आपण आपल्या बसमध्ये बसून प्रवास करणार आहोत.
मी गोसासीमधून आली आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे किंवा कुलदेवी देवीने आपल्याला सगळ्यांना इथं बोलवलंय आणि त्यांचा आशीर्वाद यांना आहे म्हणून तो आशीर्वाद ह्यांना मिळतोय. आणि ह्यांच्या आपल्या स्वतःच्या कष्टाने त्यांनी ही सगळी जी सभा भरवली आहे आणि कुलदेवतेने आपल्याला जे बोलवलंय ते कुलदेवीच्या आशीर्वादाने ह्यांना ह्यांचं आयुष्य पुढचं जे आहे त्यांना गती मिळावी ही मी त्यांना विनंती करते. आणि सगळ्यांच्याच नशिबात कुलदेवतेचं दर्शन देणं हे नसतं, हे ह्यांच्याच नशिबात आहे. आणि त्याबद्दल मी त्यांचा पहिल्यांदा खरं नमस्कार करते मी त्यांना की एवढ्या सगळ्यांना, सगळ्या गरीब लोकांनाच दर्शन करण्याचं नशिबात नसतं, ते ह्यांच्या वतीने आपल्याला कुलदेवतेकडे जाता येतंय, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देते. आणि गोसासीमधून तुम्हाला खूप सहकार्य भेटेल यासाठी मी त्यांचं अभिनंदनही करते आणि खूप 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 शुभेच्छा. Thank you so much.
होते. फक्त पंख असूनही काही फरक पडत नाही. कार्यकर्तृत्वाने ज्यांची उड्डाणे सफल होतात आणि हे स्वप्न सत्यात उतरवणारं सुसंस्कृत विचाराने भारतात असणारा हा बोगाडे परिवार. वाफगाव रेटवडी गटातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम आणि या भोगडे परिवाराने ज्यांच्यावर जबाबदारी दिली त्यांच्या खांद्यावर जबाबदारी दिली, सुसंस्कृत अभ्यासू प्रभावी नेतृत्व आपल्या भगिनी सन्माननीय सौ दीप्तीताई प्रसाद शेठ भोगाडे यांच्यावर जी जबाबदारी त्यांनी दिली ती निश्चितपणाने त्या पार पडतील अशी आशा मी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे वापगाव पंचायत समिती गणामध्ये आपल्या गुळाणी गावचे लोकनियुक्त सरपंच माऊलीशेठ ढेरंगे या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून सामोरे जात आहेत. या तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय बाबा शेठ काळे यांचा आशीर्वाद दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी आहे. आता जबाबदारी आपल्या सर्वांची, त्यांना मतदाररूपी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याची. मी माझ्या जवळके ग्रामस्थांच्या वतीने, उपस्थित सर्व आमच्या जवळके बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने मी ग्वाही देतो, जेवढं मतदान जास्तीत जास्त ह्या उमेदवाराला होईल अशी मी या ग्रामस्थांच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.